श्री स्वामी समर्थ.
मी आहे.
स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुमचा दिवस खूप छान असा आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजचा असा खूप छान असा सुंदर व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आपला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर आणखीन कोणी सबस्क्राईब केले नसेल तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपल्या मेन विषयाकडे वळूया. तर बघा, आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, विनाकारण भांडणं होत असतील किंवा विनाकारण कोणीही आपल्या घरामध्ये आजारी पडत असेल किंवा विनाकारण सहज गेलो आणि गाडीवरून पडलो असं काहीतरी होत असेल, सहज सहज ज्या गोष्टी होतात तर त्याच्या मागं एक कारण आहे. तर बघा, आपण आपल्या कुलदेवीची सेवा जर व्यवस्थित करत नसेल किंवा आपल्याला कुलदैवत आपले कुठले आहेत माहिती नाही किंवा आपण वर्षातनं 2 वेळा तरी आपल्या कुलदेवी कुलदैवतांना दर्शनासाठी जायचं असतं किंवा आपल्या कुलदैवतांचा कुलाचार दर पौर्णिमेला करायचा असतो. तर ते ज्या घरामध्ये होत नाही ना त्या घरामध्ये अशा गोष्टी घडत राहतात. आपली लहान मुलं असतात ती सतत आजारी पडतात किंवा आपल्याला सहजासहजी काहीतरी होतं किंवा घरामध्ये सहजासहजी भांडणं होतात, वाद किरकिर होतं, सहज ॲक्सिडेंटसुद्धा होतात. तर ह्या सर्व गोष्टीचं कारण जे आहे ते आपले कुलदैवत मेन. कारण आपण आपला कुलाचार कुलधर्म जर आपण व्यवस्थित करत नसाल तर जरूर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, तेच तुम्हाला सांगते मी. तर बघा, अशा गोष्टी होत राहतात. तर हे त्याचे संकेत आहेत. हे ज्याच्या घरामध्ये तुम्ही लक्षात ठेवा. बघा, आपल्या घरामध्ये जर असं होत असेल तर कुठंतरी चांगल्या ठिकाणी तुम्ही बघा ह्या गोष्टी. तर बघा, आपल्या कुलधर्म कुलाचार केला नाही, दर पौर्णिमेला करायचं असतं किंवा ज्या काही काही जणांच्या घरामध्ये कुलदेवीचे टाक पण नसतात.
आणि जर असतील तर आपण आपल्या कुलदेवीच्या ह्याच्यावर सेवा करायची. मंगळवारी शुक्रवारी म्हणजे एरवी तर पूजा करायचीच, पंचोपचार कुलदेवतेची पूजा करायची. मंगळवारी शुक्रवारी आपल्या कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करायचं किंवा दर पौर्णिमेला करायचं. तर हे हळूहळू कमी होत जातं. बघा, हे प्रभाव जे आहेत तुमचे जे घरात घडत आहे सारखं, तर ते हळूहळू कमी होत जातं. म्हणजे पौर्णिमेला किंवा आपल्या एखाद्या शुक्रवारी किंवा एखाद्या मंगळवारी आपल्या कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करायचं. तर पौर्णिमेला कुलाचार करायचा. जर तुम्ही वर्षातनं 2 वेळा तुमच्या कुलदेवीला जात नसाल तर कुलदेवीचं दर्शन घेण्यासाठी सर्व घरातल्यांनी कुलदेवीचं दर्शन घेऊन यायचं. सर्व कुलाचार केला पाहिजे. आपण बाकीच्या सेवा करतो, पण बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की आम्ही स्वामी सेवा करतो पण आमच्या बऱ्याच इच्छा पूर्ण होत नाही. पण स्वामी सेवेबरोबर आपल्या कुलदेवीचं कुलस्वामींचं जे आहे ते सर्व करावं लागतं, तरच आपल्या इच्छा पूर्ण होतात. आणि त्याचे संकेतसुद्धा सांगितलेलं आहे. जर घरामध्ये सतत अशा गोष्टी जर घडत असेल आणि कितीही देवदेव जेवढी तुम्ही जास्त सेवा करू तेवढे तुमच्या घरात प्रॉब्लेम येतात, तर त्याचं कारणसुद्धा हे आहे. 100% तुम्ही हे ओळखून जायचं की आपल्याला आपल्या कुलदेवीचंच आहे. कारण आपल्या कुलदेवीचं कुलस्वामीचं जर केलं नसेल तर तुम्ही सर्वात अगोदर ती सेवा करायची आणि त्याच्यानंतर आपलं जी कुठल्या सेवा आहेत त्या सेवा करायच्या. तर कसं आहे, स्वामी सेवा तर करतच राहायची निरंतर, ते आहे तर ते तर करतच राहायची, पण त्याच्याबरोबर आपल्या कुलस्वामी आणि कुलदेवतेची पूजा आणि सेवासुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. कारण सर्वात अगोदर तर आपला कुलस्वामी आणि कुलदेवतांची सेवा करणं महत्त्वाचं आहे, त्याच्यानंतर बाकीच्या सेवा येतात. तर बघा, तुमच्या कुलदेवी असे घरात जर प्रॉब्लेमसारखं घडत असतील तर ओळखून जायचं आपल्याला हा प्रॉब्लेम आहे. आपल्या कुलाचार कुलधर्म करणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, आणि जर तुम्हाला माहिती नसेल, काही जणांना आपली कुलस्वामिनी माहिती नाही. मला मागच्या एका व्हिडिओमध्ये ताईने कमेंट केली होती की मला आमची कुलदेवी कुठली आहे ती माहिती नाही. पण ती मी कसं सांगणार तुमची कुलदेवी कुठली आहे? मी काय असं ज्योतिष वगैरे नाही की तुमची कुलदेवी मी काढून देईल तुम्हाला किंवा तुम्हाला सांगेल. तर तो पूर्णपणे गैरसमज आहे. तुम्ही तुमची कुलदेवी जी कुठली आहे ती तुम्हीच ओळखायची आहे कुठली, किंवा तुमच्या पूर्वी गावाकडे जे जुने लोक आहेत त्यांना फोन करून त्यांना विचारून किंवा त्यांची भेट घ्या तुम्ही परस्पर आणि तुम्ही तुमची कुलदेवी कुठली आहे ती ओळखा आणि तुमचा कुलाचार चालू ठेवा तुम्ही. तर बघा, असं आहे सर्व. तर आणि माझ्या तर देवघरामध्ये सर्व कुलदेवी कुलदेवतांची टाक आहे. तर पूर्वी ते टाक खूप खराब झाले होते, तर मी पूर्ण ते टाक जे आहेत ते आपले कुलदेवी कुलदैवतांचे, तर ते मी पुण्यामध्ये मागच्या 2-3 वर्षाखाली बनवून घेतले, कारण मला पण हा सतत प्रॉब्लेम व्हायचा. तर त्यावेळेस मी आपल्या कुलदेवी आणि कुलदैवतांचे टाक जे आहेत ते माझ्याकडे पहिले जुने टाक होते ते दाखवून तसेच मी टाक बनवून घेतले सोनाराकडून. तर बघा, मला हा प्रॉब्लेम होत होता, मला स्वतः आलेला अनुभव आहे तो मी सांगितलेला आहे की कुलदेवी कुलदैवतांचं जर केलं नसेल तर ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये सतत घडतात. आमच्या घरामध्ये भांडणं होत नव्हती, पण सतत आजारपण, मी तर कंटिन्यूली आजारी होते बघा. मी 4-5 वर्ष झाले मी सारखं आजारी असायचे आणि अशा गोष्टी घडत राहतात. तर ह्या घडण्यामागचं कारण तर हे असतं, कारण आपण कसं आहे आता आपण मेन आपल्या आई बापालाच विसरलो तर असं होणारच ना. मेन जे आहे ते आपले कुल आणि कुलस्वामी आणि कुलदैवत जे आहेत त्यांनाच विसरलं आणि त्यांना जर सोडून तुम्ही बाकीच्या सर्व गोष्टी करत असाल तर काहीच अर्थ नाही. कारण जे आहे ते मेन हे आहे कुलदैवत आपले, तर त्यांच्या सर्व गोष्टी यथार्थ करायच्या आणि त्याच्यानंतर बाकीच्या तुमच्या कुठल्या सेवा असतील त्या सेवा करायच्या. तर बघा, एखाद्या मंगळवारी आपल्या मंगळवारी किंवा शुक्रवारी कुलदेवीच्या टाकावरती आपलं दह्या दुधाने अभिषेक करायचा, म्हणजेच पंचामृताने अभिषेक करायचा. आपल्या देवीला खूप काही लागत नाही हो तिला करायला, काही वेगळं करावं लागत नाही, जे आपण नेहमी करतो तेच करायचं आहे, पण कुलदेवीचं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, पंचामृताने अभिषेक करायचा, नंतर त्याच्यानंतर कोमट पाण्याने अभिषेक करायचा. जर आपल्याकडं हे अशा गोष्टी होत असतील तर कुलदेवतेची माफी मागायची, तिच्यापुढे हात पसरायचे, पदर पसरायचा की आई चुकलं असेल तर मला क्षमा कर आणि माझ्याकडून जी येडीवाकडी भोळीबाबडी जी सेवा आहे ती मी करते, ती मानून घे आणि चुकलं असेल तरी पण मला क्षमा कर, असं करून तिची माफी मागायची आणि तिथून पुढे आपला कुलाचार करत राहायचं. आणि बघा, आता ज्यांना तुळजाभवानी आहे तर त्यांचं सांगते मी, बाकीच्यांचं तर मला माहिती नाही, पण मी माझ्या तुळजाभवानीचं कुलाचार कसा करते ते सांगते तुम्हाला मी. आम्हाला खंडोबा आणि भैरोबा आणि आमची जी कुलस्वामिनी आहे ती आई तुळजाभवानी आहे, तर त्यांचं मी कसं करते यथार्थ तुम्हाला सांगते. दर पौर्णिमेला 5 परड्या तरी भरायच्या. बाकीचं तुम्हाला नाही काय करणं झालं, पुरणपोळी वगैरे नाही करणं झालं तर पिठाने आणि मिठाने तेवढं तरी करू शकता. तर बघा, शहरात हा प्रॉब्लेम येतो, परड्या आपण कुठं भरणार, तर ज्या ठिकाणी मंदिर असतं त्या मंदिराच्या ठिकाणी परड्या असतात बघा, तर तिथं जाऊन तुम्ही परड्यांना हळदी कुंकू वाहून आपल्या सगळं यथार्थ करून पिठामिठाने परड्या भरायच्या. तर हा दर पौर्णिमेला हा कुलाचार करायचाच आहे, 100% बघा तुम्हाला फरक पडणार ह्या गोष्टीचा. आणि जर तुमच्या घरामध्ये कुलदेवीचे टाक असतील तर त्याच्यावरती मंगळवारी किंवा शुक्रवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला केलं तर खूप फरक पडतो बघा. तर आपल्या कुलदेवीच्या टाकावरती पंचामृताने सर्वप्रथम पंचामृताने अभिषेक करायचा, त्याच्यानंतर कुंकू आणि आपले कुंकुमार्चन करायचे. तर काय काय बघा कुंकुवाने सुद्धा अभिषेक करतात आणि हळदी कुंकवाने सुद्धा अभिषेक करतात. तर ते सुद्धा खूप आपल्या देवीला हळदी कुंकाचा खूप मान आहे. तर सर्वात अगोदर पाण्याने अभिषेक करायचा, त्याच्यानंतर कुंकुवाने अभिषेक, हळदीने अभिषेक करायचा आणि त्याच्यानंतर सर्व पूजा करून आपल्या कुलदेवीची जो काही तुमचा नैवेद्य असेल तर नैवेद्य दाखवायचा. अगदी खडीसाखर ठेवली तरी चालतं, असं काही नाही वेगळं लागत, ते करायचं. आणि आणि पौर्णिमेला कुंकुमार्चन करायचं विसरायचं नाही आणि ते कुंकू आपण दररोज आपल्या वापरात घ्यायचं. तर हे सर्व असा कुलाचार आहे. तर हा सर्व कुलाचार करायचा आहे. मी तुम्हाला आई तुळजाभवानी आमच्याकडे आहे, तर मी जी सेवा करते ती तुम्हाला सांगितलेली आहे. तुमच्या कुलदेवीची सेवा तुमच्या पद्धतीने तुम्ही करा, पण ह्या गोष्टी नक्की करा. पंचामृताने अभिषेक, कुंकुमार्चन आपल्या कुलदेवीच्या टाकावरती, तर अशा तुम्ही हे करायचं आहे. तर ज्यांना खंडोबा असेल तर खंडोबा भैरोबा ज्यांना असेल तर त्यांनासुद्धा बघा त्यांच्या वारा दिवशी अभिषेक घालायचा आहे पंचामृताने. खूप काही वेगळं कुलाचार करायला खूप काही वेगळं लागत नाही. तर बघा आपल्या खंडोबा रायाच्या टाकावरती सुद्धा बघा तुम्ही पंचामृताने अभिषेक करून त्यांना भंडाऱ्याचा मान असतो, तर त्यांना भंडाऱ्याने त्यांच्यावरती हे करत राहायचं सारखं. जो भंडारा आहे आपला तो सारखं वाहत राहायचं असं आपल्या आणि नामस्मरण करायचं. तर तेवढं जरी केलं तरी तुम्हाला खूप असा फरक पडेल. तर तुम्ही लक्षात घ्या, ह्या जर तुमच्या घरामध्ये ही जर सर्व होत असेल तर लक्षात ठेवायचं की हे जे चक्र जे आहे ते आपल्या कुलस्वामिनी आणि कुलदेवतांचं आहे. तर त्यांना आपण विसरलो म्हणून हे जे आपल्या घराभोवती आहे ते आपल्या ते चक्र आहे. आणि बघा तुमच्या घरात जर तुम्ही व्यवस्थित तुमच्या कुलस्वामिनी कुलदेवतांचं जर तुम्ही करत असाल तर सुरक्षा चक्र नक्की आपल्या घराच्या भोवताली तयार होतं. तर हे जे सुरक्षा चक्र असतं तर आपल्या घरी हे कधीच होणार नाही, कारण आपल्या कुलस्वामिनी आपल्या कुलदैवतांचे आपल्यावर जर कुठलं मोठं संकट येणार असेल तर सर्वप्रथम त्या संकटाला आपल्या कुलस्वामिनी कुलदैवत सामोरं जातात आणि ते संकट आपल्यावरनं पूर्णपणे हे करतात, नष्ट करतात ते येणारं संकट आहे ते. तर म्हणून ओळखून घ्या तुम्ही तुमच्या कुलस्वामिनी आणि कुलदैवतांचे जे काय तुमच्या करायचे आहे ती सेवा, सर्वात अगोदर ती सेवा, त्याच्यानंतर बाकीच्या सेवा.
तर खूप सारे स्वामी भक्त आहेत, पण त्यांनासुद्धा खूप सारी विनंती आहे माझी की आपल्या स्वामींच्या सेवेबरोबर आपल्या कुलस्वामिनी आणि कुलदैवतांची सुद्धा सेवा करा. त्यांची सेवा काही वेगळं करावं लागत नाही. कुलाचार कुलधर्म हा साधा सिंपल असतो, पण त्यांना विसरून बाकीच्या सेवा करत राहिलात तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीत यश येणार नाही. जर आपल्याला यश प्राप्ती पाहिजे असेल आणि आपल्या जर हे संकट थांबवायचे असतील तर आपल्याला सर्वात अगोदर आपल्या कुलदेवीचीच सेवा करावी लागेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुमच्या घरामध्ये असंच सतत होत असेल तर तुमच्या कुलदेवीचे जे आहे ते ओळखायचं आणि ह्या सर्व सेवा करायला चालू करायच्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करायचा आहे, इतरांसोबत शेअर करायचा आहे. चला तर भेटूया आपण एका पुढच्या छानशा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आई तुळजा भवानी माता की जय.